नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंदे. Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की आज नांदेड शहरामध्ये बंजारा समाजाच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी बंजारा समाज आक्रमक झालेला दिसतोय. आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेडात निघणार मोर्चा. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ST आरक्षण देण्याची मागणी आता जोर धरत असून आज नांदेड शहरातील तरोडा भागात सकल बंजारा समाजाची बैठक घेण्यात आली. या बैठकीला दीक्षागुरू प्रेमसिंग महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या समवेत रामराव महाराज भाटेगावकर, डॉक्टर बी. डी. चव्हाण, प्रकाश राठोड यांची उपस्थिती होती. या बैठकीला जिल्हाभरातील बंजारा समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती हजर होते. या बैठकीत येत्या 26 तारखेला भूतो न भविष्यात नांदेड जिल्ह्यात मोर्चा निघाला नाही असा मोर्चा काढण्याचा निर्धार यावेळी समाज बांधवांच्या वतीने घेण्यात आल्याचे डॉक्टर बी. डी. चव्हाण यांनी सांगितलेले आपण पाहू शकता. या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला
खूप मोठं राजकारण आहे।
गुरु प्रेमसिंग महाराज व भाटेगावकर महाराज यांची उपस्थिती होती. त्यांनी या ठिकाणी समाज बांधवांना मार्गदर्शन केलेले आहे. डॉक्टर बी. डी. चव्हाण सर व प्रकाश राठोड सर यांनी सुद्धा या ठिकाणी समाज बांधवांना मार्गदर्शन केलेले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्यती असा मेळावा, मोर्चा घेण्याचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल वचुटे यांनी खूप छान माहिती दिलेली आहे. आपण नांदेड शहर व परिसरातील बातम्यांसाठी संपर्क करू शकता अमोल बचुटे यांच्याशी. तरोडा भागामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
चव्हाण साहेब आणि राठोड साहेब, या ठिकाणी काय हरोच, लगेच एखादी आमदार आवरोच आणि लखन देरोच की बंजारा समाजाला आदिवासीचं मिळायला पाहिजे। पण तमे खूप मोठं जनांदोलन केले ते बीडी साहेब। वो वेळेस हम विद्यार्थी रा आणि ज्योती लॉजेर माई मीटिंग लिदे ते, हे वनात राहतात आणि हे वनात राहतात। 4% आरक्षण, 1.5% आहे बापू आरक्षण। आपण काचा मारोज बाटी, मारोज बेटा।
बैठक आपण बघितली असेल, प्रचंड मोठी अशी बैठक आज पार पडली. या बैठकीसाठी आमचं भाग्य समजतो की प्रेमसिंगजी महाराज, आमचे धर्मगुरू, या ठिकाणी आले होते, आले आहेत आणि त्या बैठकीमध्ये हजारोच्या संख्येने बैठकीमध्ये समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये ठराव पास झाला आहे. या मोर्चाचं नेतृत्व प्रेमसिंगजी महाराज यांनी करावं, हे सर्वानुमते ठरलं आहे. दुसरं एक ठराव असं झालं आहे, 29 सप्टेंबर रोजी अतिविराट स्वरूपाचा महामेळा, एल्गार मेळावा, आक्रोश मेळावा, जनाक्रोश मोर्चा आपण या ठिकाणी करत आहोत आणि 5 लाखापेक्षा जास्त समाज बांधव या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये उपस्थित राहणार आहे. त्याची कार्यकारिणी गठीत करण्यात आलेली आहे आणि आम्हाला सरकारला एकच म्हणणं आहे, ज्याप्रमाणे मराठा बांधवाला तुम्ही आरक्षण दिलं, तेही तुमच्याच अधिकारामध्ये दिलं आहे. एका मोठ्या भावाला कोणी घर देत नाही, पूर्ण प्रॉपर्टी देत नाही. मग आम्ही जर त्या आरक्षणधारकामध्ये आमचं नाव असेल, तुम्ही आम्हालाही द्यावं. आमची दुसरी सरकारला विनंती आहे की आपण त्या ठिकाणी एक ठराव पास करावा, कॅबिनेटची बैठक घ्यावी, स्वतंत्र असं या ठिकाणी संमेलन या ठिकाणी घ्यावं आणि त्या ठिकाणी त्वरित या सरकारने याचं आदिवासीमध्ये बंजारा समाज येतो याचं एक ठराव, एक गॅजेटाचं अवलोकन करून बिल पास करावं आणि केंद्र सरकारला पाठवावं, अशी मी सरकारला विनंती करतो. याही उपरोक्त 70 वर्षापासून ज्या सरकारने आमचे हाल केले, ज्या लोकांनी आमचे काही आरक्षण मान्य केले नाही, त्यांना चेतावणी आहे, जर तुम्ही आमचा अंत पाहिला, जर तुम्ही आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला, तर मात्र या मराठवाड्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये तुमच्या विरोधात जाऊन तुमची सरकार या जमिनीमध्ये गाडण्याची ताकद या बंजारा समाजामध्ये आहे. ते आवाहनसुद्धा आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण असं म्हणत आहेत की अगोदरच त्यांना आरक्षण आहे बंजारा समाजाला, त्यांनी एसटीची मागणी आंदोलनातर्फे न मांडता मुख्यमंत्र्याला जाऊन भेटावे.
हा, मुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणारच आहोत. आमचे पहिले आंदोलनात्मक भूमिका स्पष्ट झाल्यानंतर सरकार आम्हाला बोलवेल. जरांगे पाटील काय स्वतः मुख्यमंत्र्याकडे गेले नाही, सरकारने त्यांना बोलवलं होतं. सरकारच्या अधिकाऱ्याला त्यांच्याकडे भेटायला पाठवलं होतं. तिथं कमिशनर स्वतंत्र नेमलं होतं. सरकारचे मंत्री त्या ठिकाणी येत होते. मग आम काय अछूत आहोत का आम्ही? तुम्ही काय येत नाही मग आम्हाला विचारलं तुमचं दुखणं काय आहे म्हणून? तुम्ही जर खरे राजा असतील ना, तुम्ही विचारायला पाहिजे आमच्या समाजाच्या लोकांना, आमच्या समाजाच्या पुढाऱ्यांना, नेत्यांना की तुमचं दुखणं काय आहे बाबा? आम्ही जाऊन तुम्हाला पत्र द्यायचं, एक वेळ पत्र दिलेलं नाही. यापूर्वी 100 वेळ सरकारला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आपण पत्र दिलेलं आहे या महाराष्ट्राच्या लोकांनी. काय झालं आहे त्याचं? कचऱ्याच्या त्या पेटीमध्ये फेकण्याचं पाप या ठिकाणी सरकारनं केलं आहे. याच सरकारनं नाही तर आज 70 वर्षापासून जेवढेही सरकार झाले, त्या सगळ्यांनी आमच्या या समाजाचा हाल केला आहे. म्हणून आता आम्ही त्यांना निवेदन देणार नाही, आम्ही त्याच्याकडे डेलिगेशन जाणार नाही. त्यांना जर वाटत असेल आमचं खरं दुखणं आहे आणि आमचं दुखणं आहे तुम्हाला द्यायचं आहे, तुम्ही तुमचं डेलिगेट्स आमच्याकडे पाठवा, आम्ही त्याला आमचं दुखणं मांडू, एवढं आम्ही त्या सरकारला विनंती करतो.